सन्माननीय अध्यक्ष महोदया, मी मुंबईतले कोळीवाडे आणि गावठाण याच्या संदर्भामधला महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी मांडू इच्छिते आणि आपलं आणि केंद्र सरकारचं या माध्यमातून लक्ष जे आहे ते वेधू इच्छिते. मुंबईत राहणारे जे कोळी आणि आगरी बांधव आहेत ते मुंबईचे आद्य नागरिक आहेत, पहिले नागरिक आहेत सन्माननीय अध्यक्ष महोदया, आणि जवळपास चारशे वर्ष ते मुंबईमध्ये स्थायिक आहेत. त्यांचा पारंपरिक पद्धतीने व्यवसाय आणि त्यांची घरं त्या ठिकाणी आहेत आणि पारंपरिक वस्तीच्या असलेल्या या घरांना शहरी नियोजनामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदया जे आहे ते शहरी गाव असं म्हणतात. मला या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा हा मांडायचा आहे की मुंबईमध्ये एकशे एकोणनव्वद गावठाणे आणि छत्तीस कोळीवाडे आहेत, पण दुर्दैवाने जो मुंबईचा विकास आराखडा झालेला आहे त्याच्यामध्ये फक्त बावन्न गावठाणे आणि बावीस कोळीवाडे जे आहेत त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आणि प्रशासकीय दुर्लक्षामुळे काय झालंय, त्या ठिकाणी जे आहे ते कोळीवाडे जे आहेत आणि गावठाण आहेत त्यांना झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाच्या अंतर्गत जे आहे त्याचा सर्वे चालू आहे. यालाच आमचा महत्त्वाचा जो आहे तो विरोध आहे. भूमिपुत्रांना आणि तिथल्या असलेल्या आद्य नागरिकांना जे आहे त्यांचे पारंपरिक हक्क जे आहे ते मिळाले पाहिजेत. आणि म्हणून या शून्य प्रहराच्या माध्यमातून मी मागणी करू इच्छिते की मुंबईतले सर्व कोळीवाडे आणि गावठाणे यांची तातडीने मॅपिंग करावं, त्यांचं सीमांकन करावं आणि जो मुंबईचा विकास आराखडा तयार झाला आहे त्याच्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी समाविष्ट करावं, जेणेकरून त्यांना कायदेशीर त्या ठिकाणी संरक्षण मिळेल आणि कोळीवाडे आणि गावठाण जी मुंबईचे आहेत त्यांना झोपडपट्टी म्हणून घोषित करण्याची जी प्रक्रिया चालू आहे तिला तात्काळ रद्द करावं.
माननीय सदस्य.
धन्यवाद अध्यक्ष.